पाहते पाहते मला जाग आली.
सर्व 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 सुखाचे सागर. गाडी ती रंग फिरंगी, बैल रे गुलजार. पद सद भ प म ग म प. आ, हा, त्या कातर वेळा थरथरली कधी अधरी, त्या कातर वेळा थरथरली कधी तक धिन तक धिन तक धिन नाना तिट्ट. त्या कातर वेळा थरथरली कधी अधरी, त्या तिन्ही सांजा त्या आठवणी त्या प्रहरी, तिन्ही सांजा त्या आठवणी त्या प्रहरी. कितीदा रमलो रमलो हसलो, कितीदा रडलो रमलो हसलो, हसण्या मागून रडण्यावरती, हसण्या मागून रडण्यावरती. जन्म जन्मीच्या गाठी भेटीत तृष्टता मोठी, ऋणानुबंधाच्या आ, ऋणानुबंधाच्या आ, जिथून पडल्या गाठी भेटीत तृष्टता मोठी. आ
आ
आ
आ
आ आ
आ,
त्या कातर वेळा थर थरली कधी आधरी, त्या कातर वेळा थर थरली कधी आदरी. हे तिन्ही सांजा त्या आठवणी त्या प्रहरी, कधी तिने मनोरम हसणे, कधी तिने मनोरम हसणे. हसून का उगीच ते रुसणे, हसून का उगीच ते रुसणे, रुसणे हसणे हसणे रुसणे रुसणे हसणे हसणे रुसणे, रुसण्या मागे हसण्या वरती, रुसण्या मागे हसण्या वरती, जन्म जन्मीच्या गाठी भेटीत दुष्टता मोठी. आ ऋणानुबंधाच्या, आ ऋणानुबंधाच्या पडल्या गाठी, भेटीत दुष्टता मोठी. सर्व सुखाचे आगर. हा पहिल्या ठेक्यावर बाप रखुमा बाप रखुमा बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा बाप रखुमा बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल.
बरवा.
इंजिन चालू करा तो.
एवढं करायला किती लागतं?
त्याला बी एक टाइम थोडा लागतो ना जोडाजोडी करायला.
तुम्हाला आपल्या मागच्या वैराग्य सर्वसामान्यांना कोणा कोणा
त्याला म्हण
तुम्ही हे नाथाची जप करा, जपच खा ना, पोथी पाच पोथी
पाच का दहा मिनिटं काहीतरी महाराज.
सात दिवस सप्ताह करा, नाथामुळे पारायण केलं, वाटोळ केलं, संप्रदायाचं वाटोळ केलं, भजनी मंडळाचं वारकरी संप्रदायाचं जपानी वाटोळ. अतिसामान्यांसाठी तो विषय आहे, ज्ञानावाल्यासाठी नाही. कोणी बी काशी करायची नाही. नाही, आम्ही डायरेक्ट आमचा मोठ्या मोठ्या महाराज संघ वाद डायरेक्ट. तुम्ही करू नका असं म्हणणं नाही आमचं. ती एक साधना नवविध भक्तीतला एक मार्ग आहे, तुम्ही जरूर हे करा, इतर
अहो सगळं मला काय म्हणायचंय, सगळंच लागतंय. एवढं करायला किती किती तयारी करावं लागत?
हे हे ज्ञान खोल आहे.
हे काही सोपं आहे का?
हा सोपं आहे का? ही चर्चा आहे आपली.
ते बी चांगलं आहे, ते बी वाईट नाही.
ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका ना, खोल ज्ञान आहे का ते?
दोन्ही कुणाचा नाही. अहो
ऐकून घ्या. वरच्या रंगातलं सर्वसामान्यांना प्राप्त व्हावं म्हणून एक साधना त्या पद्धतीने सांगितली. नवविध भक्तीचे प्रकार. जर खुराकडचा माणूस डायरेक्ट कलेक्टर होत असेल ना, तर खुराकडचा माणूस डायरेक्ट कलेक्टर जिल्ह्याचा वाटलं समजायचं ना, मग काय तर शहाणे बाकी पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती, वाईट पद्धता मरती.
सगळ्या
बरोबर ना? तसंच आहे ना हे. तुम्ही ते एक दिवस ठेवा, दोन दिवस ठेवा, काय म्हणणं नाही. इथं असं वाटलं करून टाकू नका ना तुम्ही.
नाही, काय म्हणायचं, सगळे सगळ्या साधना लागतात त्याच्याशिवाय रंग नाही.
आमच्या गावात केलं आम्ही विरोध केला सगळा
सगळ्या साधना लागतात, त्याच्याशिवाय रंग नाही.
साधना नसेल तर तुम्ही तुकाराम महाराजांनी हे केलं का नुसतं? मग चार हजार ज्ञान अभंग लिहिले असते का?
ते नको ते नको,
जन्मातच म्हणून तिकडे इकडे येता कशा?
काही नको म्हणणं हे चुकीचं आहे. सगळं साधना करा
ए अय आली लाईट.
आली लाईट.
करते पण.
Hello hello.
या खांब ह्यांनी बघ ना कॅमेरा कसा लावला, त्या खांबला मध्ये घेतला राईट. <laughs> या खांबला राईट मध्ये दिसतोय का नाही त्यात?
रे सुंदर ते धन उभे विठेवरी कर कट भरी ठेवून या सुंदर ते धन उभे विठेवरी सुंदर ते धन उभे विठेवरी सुंदर ते धन उभे विठेवरी.
हा बस.
धा धिन धिन ना हा तबल्याचा ठेका आहे.
थोडं इथं पाहिजे आपलं
सुंदर ते धन उभे विठेवरी कर कट भरी ठेवून या सुंदर ते धन उभे विठेवरी सुंदर ते धन उभे विठेवरी सुंदर ते धन उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे सुंदर ते ध्यान उभे सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान
काय काय खाली कुठं घालतोय स्वतः त्याला यायनाच म्हणता.
त्यांची चूक नाही ते भैया शिष्टी हाणून देऊ नको. संगीत कठीणच तितकं आहे की बोलण्या इतकं सोपं नाही. त्यांची चूकच नाही ते. या गोष्टीची साधना किती करायची त्याला अंतच नसतो. आमर्याद साधना करीन तेव्हा सरस्वती कुठंतरी पायापाशी जागा देते. ही तोंडाने बोलून जायची गोष्ट नाही. एक दोन सुधरते ध्यान उभे विठेवरी कर कटवरी ठेवून या सुधरते ध्यान उभे विठे सुधरते ध्यान उभे विठेवर सुधरते ध्यान उभे विठेवर.
कसं करतोय ते म्हातारा लावला जरा
माझे गुरुजी वैकुंठवासी आदिनाथ बुवा तांदळवाडीकरांची ही बेदम पद्धतीची रचना आहे. याला दम घेतला जात नाही. बेदम म्हणजे एका दमात खडकत गाठणे. तिसऱ्या मात्र्याची उपज आहे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी कर कटवरी ठेवून या सुंदर ते ध्यान उभे विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवर सुंदर ते ध्यान उभे विठेवर. कर वजनदार वाजव. कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनी कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया. तुळशी हरी गळा कश पितांबर आवड निरंतर हे ध्यान. तुळशी हरी गळा कश पितांबर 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 आवड निरंतर हे ध्यान. तुळशी हरी गळा कश पितांबर तुळशी हरी गळा कश पितांबर तुळशी हरी गळा कश पितांबर तुळशी हरी गळा कश पितांबर.
कश पितांबर कश पितांबर. आता या ठेवणीची उपज करायची म्हणलं तर हा तुझे हर गळा कश पितांबर आवडले नंतर ह्याचे धन तुझे हर गळा कश पितांबर.
ते मागचं कसं दाखवतंय बघ.
मी तर म्हणतो ही ऐकाय सुद्धा जड आहे, ह्याला कळण्याला सुद्धा नशीब लागत आहे. तुझे हर गळा कश पितांबर आवडले नंतर ह्याचे धन तुझे हर गळा कश पितांबर एक दोन तुझे हर गळा कश पितांबर तुझे हर गळा कश पितांबर. मध्यंतरी दीड मात्रा देऊन दिलाय धाकत टका धेन धेन ता धे झुंजरते धन उभे विटेवरी कर कटावरी ठेवून या तुझे हर गळा कश पितांबर एक दोन तुझे हर गळा कश पितांबर तुझे हर गळा कश पितांबर. मकर कुंडले तळपती शबन मकर कुंडले तळपती शबनी मकर कुंडले तळपती शबन मकर कुंडले तळपती शवनी तळपती शवनी तळपती शव कंठी कवस्तुभा मनी विराजितो कंठी कवस्तुभा मनी विराजित कंठी कवस्तुभा मनी विराजित कवस्तुभा मनी विराजित.
पुढं जात नाही ना.
तुषारी गळा कश पितांबर आवडे नंतर हे हर गळा कश पितांबर हर गळा कश पितांबर हर गळा कश पितांबर तुषारी गळा कश पितांबर आवडे नंतर हे निधन तुषार गळा कश पितांबर तुषार गळा कश पितांबर तुषार गळा कश पितांबर.
हलतंय असं,
तुका म्हणे माझे जय रे नाम
हलतंय असं. तिथं बसायला पाहिजे हलतंय.
रे
उठवा.
रे रे
वा.
मन मंदिरा ते जाने मन मंदिरा ते आधा मन मंदिरा आराधा मन मन धा धिन धिना मन मंदिरा ते.
जाने मन मंदिरा ते जाने उजळून दे ही साधका उजळून दे ही साधका संवेदना संवादे संवेदना संवादे नववेदना जपदार मन मंदिरा ते जाने मन मंदिरा ते जाने मन मंदिरा. तुका म्हणे माझे हे जे सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी. तुळशी हार तुळशी हार हार गळा कासे पितांबर. तुका म्हणे माझे हे जे सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडी पाहिन श्रीमुख आवडी आवडी आ. तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे नंतर हे जे धन. तुळशी हार गळा कासे पितांबर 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 आवडे नंतर हे जे धन. तुळशी हार गळा कासे पितांबर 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 कासे पितांबर कासे पितांबर.
विषयाला तुमचा दुसरे साधन पाहिजे.
यस. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय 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 विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 रखुमाई, जय जय विठ्ठल विठ्ठल, जय जय विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय जय विठ्ठल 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 रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल.